डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अभिजात मराठी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि अनेक वर्षापासून सुरू असलेली धडपड अखेर सत्कारणी लागली. त्याचाच आनंद व्यक्त करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अभिजात मराठी. धर्म मराठी जात मराठी, धर्म मराठी जात मराठी, बाहेर मराठी आत मराठी. धर्म मराठी जात मराठी, बाहेर मराठी आत मराठी, अभिमानाने बोलतो आम्ही आमची अभिजात मराठी, अभिमानाने बोलतो आम्ही आमची अभिजात मराठी, आमची अभिजात मराठी. पुन्हा एकदा पहिलं कडवं. धर्म मराठी जात मराठी, धर्म मराठी जात मराठी, बाहेर मराठी आत मराठी. धर्म मराठी जात मराठी, बाहेर मराठी आत मराठी, अभिमानाने बोलतो आम्ही आमची अभिजात मराठी, अभिमानाने बोलतो आम्ही आमची अभिजात मराठी. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. श्वास मराठी ध्यास मराठी, श्वास मराठी ध्यास मराठी, चिऊ काऊचा घास मराठी. श्वास मराठी ध्यास मराठी, चिऊ काऊचा घास मराठी, संत पंत आणि तंतांचा चिरंजीव सहवास मराठी, संत पंत आणि तंतांचा चिरंजीव सहवास मराठी, चिरंजीव सहवास मराठी. मराठीमध्ये कवींचे प्रामुख्याने तीन प्रकार पडले जातात. एक संत कवी, ज्यांनी भक्तिभाव कवितेमध्ये ओतला. दुसरे पंत कवी, ज्यांनी वृत्तानुसार कविता लिहिल्या, आणि तिसरे तंत कवी म्हणजे शाहिरी कवी. या तिघांची आठवण अभिजात मराठीच्या दर्जाच्या निमित्तानं. पुन्हा एकदा दुसरं कडवं. श्वास मराठी ध्यास मराठी, श्वास मराठी, ध्यास मराठी, चिऊ काऊचा घास मराठी. श्वास मराठी, ध्यास मराठी, चिऊ काऊचा घास मराठी. संत पंत आणि तंतांचा चिरंजीव सहवास मराठी. संत पंत आणि तंतांचा चिरंजीव सहवास मराठी. चिरंजीव सहवास मराठी. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. इकडे मराठी तिकडे मराठी, इकडे मराठी तिकडे मराठी, हिमालयावरतीही फडफडे मराठी. इकडे मराठी तिकडे मराठी, हिमालयावरतीही फडफडे मराठी. ज्ञानभाषेचे स्वप्न उराशी, ज्ञानभाषेचे स्वप्न उराशी, राजकारणाच्या पलीकडे मराठी, राजकारणाच्या पलीकडे मराठी. केंद्रानं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला, यावरती राजकारण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवरती सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. तरीही सगळ्यांना सांगावं वाटतं की हा निर्णय राजकारणाच्या पलीकडे आहे. मराठी भाषा हा राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे. म्हणून इकडे मराठी तिकडे मराठी, इकडे मराठी तिकडे मराठी, हिमालयावरती ही फडफडे मराठी. इकडे मराठी तिकडे मराठी, हिमालयावरतीही फडफडे मराठी. ज्ञान भाषेचे स्वप्न उराशी, राजकारणाच्या पलीकडे मराठी. ज्ञान भाषेचे स्वप्न उराशी, राजकारणाच्या पलीकडे मराठी, राजकारणाच्या पलीकडे मराठी. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अभिजात मराठी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.